शेतकऱ्यांना चार मोठ्या ठळक बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज. बातमी पहिली आहे लाडक्या बहिणी संदर्भातील. तर मे महिन्याचे पंधराशे लवकरच बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने घेतला मोठा निर्णय. निर्णय काय घेतला आहे आपण ते बघूया. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी वित्त विभागाच्या प्र विभागाने अनुसूचित जाती आणि जमाती विभागाचा निधी महिला बालविकास विभागाकडे वळवला आहे. मे महिन्याच्या हप्त्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी आदिवासी विभागाकडून महिला आणि बालविकास विभागाकडे वळवण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो निधी आहे या निधीचा फायदा लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे आहे सरकार करणार असल्याची बातमी आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, बुलढाण्यात फक्त सोळा टक्के पीक कर्ज वाटप झालेलं आहे. शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी नूतनीकरण करण्याचे आवाहन जे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे पीक पर कर कर्जाचे वाटप होणे गरजेचे होते, मात्र अत्यंत कमी वाटप झालेले आहे. मोठी बातमी पुढची आहे, मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. पावसाचं प्रमाण यावर्षी जे आहे कसं असणार ते सुद्धा आपण बघूयात. मात्र सध्या जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड, धाराशिव, अकोला, अमरावती, वाशिम, मुंबईमध्ये आपल्याला या ठिकाणी जे आहे पाऊस पडताना पाहायला मिळणार आहे.